स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात स्वामीमळा परिसरात राहणाऱ्या दीपक धावत्रे या पतीनं चारित्र्याच्या संशयावरून पत्नी मनीषा दीपक धावत्रे वय चाळीस हिच्यावर धारदार शस्त्रानं मानेवर तोंडावर वार करून तिची निर्घृण हत्या केली आहे. दीपक धावत्रे हा स्वतःहून पोलिसात हजर झालाय. चारित्र्याच्या संशयावरून हत्या केल्याची कबुली दीपक यानं पोलिसात दिली आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून शिवाजीनगर पोलिसात दीपक याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी शहरात स्वामीमळा परिसरामध्ये दीपक धावत्रे हा आपल्या परिवारासह कित्येक वर्षांपासून राहिलाय. तो सध्या यंत्रमाग कारखान्यात दिवाणजी म्हणून काम करतोय. गेल्या काही दिवसांपासून दीपक हा आपल्या पत्नीवर संशय घेत होता. त्यामुळे दोघांमध्ये वाद होत होता. हा वाद टोकालाही जात होता, पण नातेवाईक येऊन हा वाद मिटवत होते. कालही मनीषा आणि दीपक यांच्यामध्ये मोठा वाद झाला होता. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. याचाच मनात राग धरून दीपक धावत्रे यानं पत्नी मनीषा ही जेवण झाल्यानंतर झोपली होती. मध्यरात्री दीपक यानं मनीषा झोपेत असताना तिच्या मानेवर धारदार शस्त्रानं तोंडावर वार केले. त्यात मनीषा हिचा जागीच मृत्यू झाला. मनीषा हिची हत्या केल्यानंतर दीपक धावत्रे हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पहाटे पाच वाजता स्वतःहून हजर झाला. त्यानं मी माझ्या पत्नीची हत्या केली अशी कबुली दिली आहे. पोलिसांमध्ये एकच गोंधळ उडाला. त्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी केली आणि पंचनामा केला. भागातल्या नागरिकांना याची माहिती मिळताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. चारित्र्याच्या संशयावरून हत्या केल्याची घटनास्थळी चर्चा होती. धावत्रे यांना दोन मुलं आहेत. ती मुलं आपल्या आजोळी राहत असतात. या घटनेची माहिती कळताच दोन्ही मुलांनी इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर एकच आक्रोश केला होता. घटनास्थळी डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक वायदंडे, उपनिरीक्षक जाधव यांच्यासह पोलीस पथकानं पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवलाय. त्यानंतर बॉडी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आली. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. मनीषा हिची हत्या झाल्यानंतर घटनास्थळी काही महिलांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.